राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकीचा धूमधडाका सुरू झाला असून 2 दिवसामध्ये अर्ज भरण्याची अंतिम मुदत देखील आली आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर आज आपण प्रभाग क्रमांक 4 मध्ये आहोत. मतदारांच्या मनात चाललंय काय याचा आढावा जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत कौल जनतेचा या माध्यमातून, कारण हा जो प्रभाग आहे हा देखील मातब्बर नेत्यांचा प्रभाग म्हणून देखील ओळखला जातोय. म्हणून आज आपण प्रभाग क्रमांक 4 मध्ये आलो. आपण प्रभाग क्रमांक 4 चे मतदार आहात. एकंदरीत आता आपण मतदानाला सामोरे जाणार आहात, तर मतदान करताना तुमच्या मनातली भावना काय असणार आहे?
भावना अशी आहे, वहिनी ज्या टायमाला नगरपालिकेमध्ये होत्या, म्हणजे त्यांच्या ताब्यात नगरपालिका होते, त्यावेळेस काम सगळी सुरळीत चालू होतं. पण प्रशासक आला ना नंतर खूप अडचण दिसल्या. खूप रस्ता बरोबर नाही, खड्डेच खड्डे आणि दुर्लक्ष सगळं. त्याच्यामुळे निदान नगरसेवक चांगला पाहिजे आम्हाला, बाकी काही नाही.
म्हणजे नगरसेवक नगराध्यक्ष असताना कामकाज वेगळं होतं आणि प्रशासकीय जे कामकाज वेगळं होतं असं म्हणायचं.
एकदम बरोबर, खरं आहे ना, एकदम निश्चित.
काय अडचणी आल्या अशा प्रशासकीय काळामध्ये?
अडचण म्हणजे समजा आपल्याला काही अडचण असली नगरपालिकेत गेलो तर शिपे म्हणतात 2 मिनिट थांबा, मीटिंग चालू आहे, हे चालू आहे. पण वहिनीकडे समजा आम्ही वहिनीकडे जर गेलो लगेच बोलवायचं त्यांना, लगेच बोलवायचं त्यांना. म्हणजे हा फरक आहे. शेवटी माणूस पाहिजे आपला हक्काचा माणूस पाहिजे असं. बाकी
नगरपालिकेचा रिमोट कोणाकडे असावा असं वाटतं?
वहिनीकडे.
तनपुरेंकडे.
हो, तरुणपर्यंत.
एकंदरीतच जर बघितलं तर आता प्रभाग क्रमांक 4 मध्ये असे कुठले विकास कामं झाली आहेत का, काही कामं राहिली आहेत का असं वाटतंय का?
हे रस्त्याचं काम महत्वाचं आहे, बाकी काही नाही.
म्हणजे
बाकी पाणी वगैरे सुरळीत चालू आहे सगळं, काय अडचण नाही.
स्वच्छता, पिण्याची पाण्याची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था,
आहे आहे, सगळे व्यवस्थित आहे. हो, आरोग्याची व्यवस्था काही नाही, फक्त रोडचं काम महत्वाचं आहे.
रस्त्याचे कामं झाली नाहीत असं म्हणायचं, रस्त्यांच्या कामाची अडचण आहे.
नाही, नाही झाले, नाही झाले, खड्डेच खड्डे.
एकंदरीतच आपण बघितलं तर आता प्रभाग क्रमांक 4 मध्ये मातब्बराची नावे समोर येत आहेत, तर तनपुरेंकडून प्रतीक तनपुरे असतील, गिरमे असतील, कोकळे असतील यांची नावे समोर येत आहेत. तर भाजपकडून देखील फुल सौंदर आहेत, शिंदे आहेत, घोंगडे आहेत यांची नावे समोर येतात. हे सर्व जर उमेदवार डोळ्यासमोर जर बघितले तर असं कुठलं तुम्हाला पार्ट असं जड वाटतंय किंवा असं कुठला उमेदवार आपला प्रभाग क्रमांक 4चं काम करेल आणि त्याला उमेदवारी मिळावी असं वाटतंय आपल्याला एक मतदार म्हणून?
एक तसं पाहिलं तर प्रतीक तनपुरे आणि वहिनी हेच मला योग्य वाटतं, दुसरा अजून निदर्श म्हणजे वाटत नाही असं.
काय वाटतंय आता प्रभाग क्रमांक 4 मध्ये काय समस्या आहेत, काय एक मतदार म्हणून काय भावना आहे तुम्हाला? आता निवडणुकीला सामोरं जायचंय, मतदान आपण करणार आहात,
आता समस्या म्हणलं तर पहिली रोडची समस्या आहे. चौकड जोपर्यंत वहिनी होत्या, अरुण साहेब होते, तोपर्यंत रस्ते पाणी बिणी तर आता पण भरपूर भेटते, पण हे प्रशासनाच्या काळात रस्त्याकडे फार दुर्लक्ष केलंय त्यांनी.
रस्त्याचेच प्रश्न आहेत यापेक्षा
हा महत्वाचा तोच रस्ता गावातला पूर्णच.
पूर्ण गावातच.
आता जे मध्ये 4 वर्ष जे म्हणतात प्रशासकीय इथं राज्य होतं, प्रशासन होतं, या काळात काही समस्या निर्माण झाल्या?
समस्या झाल्या, पण प्रशासनात 4 महिन्याला बदलून 4 महिन्याला बदलून जायचे साहेब लोक, कोणाकडे समस्या न्यायचे हा एक प्रश्न होता.
काय अडी अडचणी आल्या अशा?
आणि अडचणी रस्त्याच्या, कधी लाईटचा प्रॉब्लेम आला तर नगरपालिकेत गेलं तर हे कामगार लोक ऐकत नसत, नुसतं येतो येतो करतो करतो धरतो धरतो असंच चालू आहे त्यांचं. जोपर्यंत वहिनी होत्या तोपर्यंत काही अडचण नाही. आम्हाला तर नगरपालिकेत जायची सुद्धा गरज नव्हती, नुसतं वहिनीला सांगितलं फोनवर तरी आमची कामं व्हायची.
की आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण मतदान आहोत, काय भूमिका आहे तुमची?
आपला उमेदवार हा चांगला म्हणजे आपल्या वार्डमध्ये सगळ्या जनसामान्यांचा प्रश्न सोडवणारा पाहिजे आणि आपल्या वार्डमध्ये असा आपला असला तरी खूप चांगलं होईल आणि थोडा तरुण आणि अनुभवी पाहिजे की जेणेकरून सगळ्यांच्या समस्या सोडवणार पाहिजे. असं
तरुण आणि अनुभवी म्हणजे असा कुठला उमेदवार या ठिकाणी उभा राहील असं वाटतं?
आपल्या वार्डला म्हणजे आपल्या ह्याच्यातलंच पाहिजे. हां हां, प्रभाग.
या पाठीमागं काही आपले जे कामं होते, मूलभूत प्रश्न होते, पिण्याची पाण्याची व्यवस्था असेल, सांडपाणी असेल, लाईटची व्यवस्था असेल, कसं या प्रभागात काम राहिले जुन्या?
जुन्या याच्यामध्ये काम अगदी व्यवस्थित होतं. आपण सांगितलं तरी लगेच त्याचं प्रश्नाचं उत्तर सोल्युशन निघायचं की आपण वार्डात जरी गेलो वहिनीला तरी सांगितलं की असं प्रॉब्लेम आहे तर त्याचं पर्याय उत्तर आपल्याला देत होते, म्हणजे सोडत होते असं व्यवस्थित. पाणी पण आपल्या वेळच्या वेळ येतं. काही जरी समस्या झाल्या फोन केला तर त्या आपलं पाणी सोडायच्या.
हा, वहिनी लगेच सांगतात पाणी सोडायचं.
हां, असं.
घंटागाडी असेल, लाईट असेल, अजून काही समस्या असेल, अशा काही उद्भवल्या का तुम्हाला?
आम्हाला ह्या वार्डामध्ये तर कुठली अडचण नाही. आमच्या गल्लीमध्ये तरी अजिबात कोणतीच म्हणजे समस्या नाहीच आहे.
हां, या वार्डामध्ये तर खरंच कुठली अडचण नाही, कारण की वेळच्या वेळ घंटागाडी पण येते. बाकी रस्ते स्वच्छता असू द्या किंवा मग पाण्याची समस्या असू द्या, बाकीच्या कुठल्या समस्या असू द्या, की सांगितलं की ते वेळच्या वेळ होतच सगळं कामं आपल्या इथे.
आमचं तसं सांगू आम्ही वहिनीला एक आवाज दिला तरी गल्लीमध्ये येतातच त्या.
अडचण नाही, आम्हाला कोणताच प्रॉब्लेम नाही आला.
आणि आम्हाला हक्काचा माणूस काय पाहिजे, आम्ही जाऊ शकतो.
आम्ही कधी फोन करू द्या, आम्ही निम्म्या रात्री जरी फोन केला ना तरी ते आमचं काम होत होते,
रात्री म्हणलं तरी आमच्या वहिनी म्हणजे उठून येतात त्या, असं आहे.
सगळे असे कामं तुमची सुटत होते.
सुटत होते, सॉल्व होत होते सगळे.
सगळे अजून सोडतात तर नाही काही जरी असलं तरी.
आणि घरचं म्हणूनच ते बी काम करत होते सगळं व्यवस्थित.
आता असं कोण नगरसेवक होईल असं वाटतं तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये, कोण पाहिजे?
कोणी आमच्या वार्ड
आम्हाला आमच्या वार्डात कोण दिलेलं आहे आम्हाला अजून ते कळलं नाही ना.
म्हणजे
हो, आमचे उषावहिनी जे म्हणतील तो नगरसेवक होणार.
नाही, कोणता प्रश्न नाही आमचा, असला तरी सोडवतात त्यांना, आम्ही त्यांच्याकडेच जाणार इथून पुढं पण.
कोण असे प्रश्न सोडवते?
वहिनी आमच्या वहिनी सोडत.
कसा असावा तुमचा नगराध्यक्ष किंवा नगरसेवक?
नगराध्यक्ष त्यांनी शहरामध्ये आता नगराध्यक्ष म्हणतात तर तो पूर्ण राहुरी शहरासाठी येतो. सध्याला राहुरी शहरातील रस्ते खूप बिकट अवस्था झालेली आहे. सध्याला राहुरीमध्ये आधी रोडचे कामं होते, मग पाईपलाईनचे कामं येतात, म्हणजे परत जो रोड करतात तो पुन्हा खांदला जातोय. आता सध्याला राहुरी शहरातील रोडची परिस्थिती एकदम बिकट अशी केलेली आहे. तर नगराध्यक्ष अशी अपेक्षा आहे का रोड व्यवस्थित करावा. जे पाऊस होतोय त्याच्यानंतर जे पाणी आहे तर रोडनी जाता सुद्धा येत नाही अशी अपेक्षा आहे. तर ते पाण्याचं पण व्यवस्थापन नगरपालिकेने करावा, नगराध्यक्षांनी करावा.
आता गेल्या 4 वर्षापासून या ठिकाणी प्रशासक आहे, त्या प्रशासकीय काळात काही अडचणी निर्माण झाल्या?
म्हणजे सध्याला रोडची खूप अवस्था आहे, रोडनी जाता सुद्धा येत नाही अशी अपेक्षा आहे.
आणि पूर्वी जे नगराध्यक्ष होते, नगरसेवक होते, त्यावेळेस कामकाज होत होतं का चांगलं?
कामकाज पण सध्याला प्रशासक म्हणून तरी काहीच कामकाज नाही आहे. आणि नगराध्यक्ष होते तो थोडेफार होते काम, पण आता सध्याला रोडची गेल्या 4 वर्षापासून रोडची अवस्था इतकी बिकट झालेली आहे राहुरी शहरातली. आता नगराध्यक्ष जर म्हटलं तर तो पूर्ण राहुरी शहरासाठी येतो आणि पूर्ण राहुरी शहरातली फक्त ठिकठिकाणी रस्ते चांगले आहेत, तुरळक ठिकाणी रस्ते चांगले आहेत, बाकीच्या कोणत्याच ठिकाणी रस्ते चांगले नाही आहेत.
बाकी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, सांडपाणी असेल, आरोग्याची व्यवस्था आहेत का?
आणि आरोग्याचे डास सध्याला खूप जास्त प्रमाणात डास हे होत आहेत, तर ते एक फवारणी वगैरे एक हे करायला पाहिजे.
पिण्याच्या पाण्याची
पिण्याच्या पाण्याची आमच्या साईडला तरी काही अडचण नाही.
आता या ठिकाणी तुम्हाला नगरसेवक निवडून द्यायचं आहे तुमच्या वार्डातून, कसा तुमचा नगरसेवक असावा असं वाटतंय तुम्हाला?
आमचा नगरसेवक तो कमीत कमी वार्डात चक्कर मारणारा असावा, नागरिकांच्या समस्या जाणून घेणारा असावा. बऱ्याचशा ठिकाणी रोडची समस्या आहे, रस्त्याने जाताना रस्त्यावर वाळू खूप पडलेली आहे, तर ती एक साफ केली पाहिजे नगरपालिकेने.
त्याच्या आधी आमचे वहिनी असल्यामुळं काम आमचे एकदम कायम भरपूर होत गेले. रस्त्याचे असू, पाण्याचे असू किंवा टेस्ट लाईटचे असू, सगळे कामं आतापर्यंत झाले. आणि जे वाड्यातून आम्हाला उमेदवार देतील ते उमेदवार आम्ही ग्राह्य धरून त्याला निवडून देऊ.
गणेश कोकडे, प्रतीक तनपुरे, बाळासाहेब गिरमे, प्रवीण राऊत यांची नावे चर्चेत येतात. या 4 जणांतून असा कुठला उमेदवार आपल्याला वाटतंय की त्याला उमेदवारी मिळावी?
आता तसं पाहायला गेलं तर आता चार म्हणजे आता चारमध्ये दोन जणांना तर उमेदवारी मिळालीच पाहिजे. एक कोकडे आणि गिरमे हे दोघांना या वार्डात उमेदवारी मिळालीच पाहिजे. दोन्ही उमेदवार चांगले आहेत, होतकरू आहे आणि काम करणारे आहेत.
4 वर्षाचा कार्यकाल होता, तो कसा राहिला पूर्वी प्रशासकीय काळाच्या आधारात कामकाज कसं राहिलं इथं नगरसेवकांचं?
काय झालं, याच्या आधी नगरसेवक होते, त्यांनी काम केले, पण आता हे 4 वर्षानंतर प्रशासक असल्यामुळे थोडं कामाला म्हणजे गती कमी झाली, म्हणजे लक्ष देत पण आम्ही जर वाड्यात फोन लावला तर आमचे सगळे कामं होतात तसे.
सेवक हवाय आणि कसं कामकाज राहिलं या ठिकाणी पूर्वीचं?
कामकाज आहे व्यवस्थित, पाणी वगैरे आम्हाला येतं वेळेला, घंटा गाडी येते, लाईटीचं पण काही प्रॉब्लेम नाहीये. असं काही असेल तर उषा वहिनीकडे म्हणजे तक्रार घेऊन जायचं, ते व्हायचे आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह. पण आता इथून पुढे बी जे योग्य उमेदवार देतात तो पण योग्यच पाहिजे आणि व्यवस्थित काम करण्या सगळ्याच्या मदतीला धावून जाणार आहे शिकलेले वगैरे व्यवस्थित पाहिजे.
शिकलेलं आहे.
बघ काही कुणाचे प्रॉब्लेम असेल तर लगेच त्यांनी आलं पाहिजे आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे.
आता तनपुरेंकडे सत्ता होती या नगरपालिकेत, प्रभाग क्रमांक 4 मध्ये देखील तनपुरेंचाच नगरसेवक होता, कसं काम होतं?
चांगलं होतं ना.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, सांडपाणी याचं कसं?
पाणी बिनी सगळं भरपूर, घंटा गाडी ती सगळं येतं, भरपूर चांगलं सगळं, सगळं कामं चांगले झालेली आहेत. गल्लीतली काही अडचण नाहीये.
कसा आता नगरसेवक हवाय तुम्हाला तुमच्या?
शिकलेला चांगला चांगला गल्लीतला आणि गल्लीतलाच.
शिकलेलाच पाहिजे आम्हाला. कसं आहे का रात्री रात्रीचं बोलावं लागतं, फोन करावा लागतो त्याला, मग आम्हाला तो सहकार्य करणार आहे ना, मग तोच पाहिजे असा चांगला शिकलेला मुलगा.
हा.
काही अडीअडचणी आहेत का प्रभाग क्रमांक 4 मध्ये?
काहीच पहिल्या अडचणी काहीच नाहीये. इथून पुढं आम्हाला पाहायसाठी आम्ही तरुण मागवत होतं का बा तरुण माणसं असलं तर आम्हाला रात्री रात्रीचं दवाखान्याची सोय असं काही फोन करायची, मग तो अडचणी सॉल्व्ह करतो ना, म्हणून तरुण पाहिजे शिकल्याला.
तरुणांना उमेदवारी संधी दिली पाहिजे.
हा.
4.5 वर्षापासून नगरपालिकेचे इलेक्शन फार उशिरा झाल्यामुळे, प्रशासक असल्यामुळं आपल्या राहुरीमध्ये बरेचसे कामं रखडलेत. लाईट नाही, वेळेवर गटर साफ केले जात नाहीत. आणि आता जे इलेक्शन आहे या इलेक्शनमध्ये जे आता नगरसेवक म्हणून उमेदवार राहील त्यांनी सर्व काही कामं करावेत. भले तो कोणत्याही पार्टीचा असो, तो सामाजिक कार्य करणारा असावा आणि सर्वांना धरून मिसळून मिसळून काम करून असावा, सगळ्यांचे कामं करावेत. ते गटरीची समस्या असेल, लाईटची समस्या असेल, अशा भरपूर काही समस्या असतात वार्डामध्ये, त्या सोडावेत तेवढे. आणि कोणताही तरुण उमेदवार असावा असं आमची अपेक्षा आहे. नगरसेवक व नगराध्यक्ष असताना काम पूर्वी फार भरपूर झालेले आहेत. राहुरी शहरामध्ये लाईटची समस्या नव्हती, पाण्याची समस्या नव्हती, पण प्रशासक आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी म्हणजे कांडोळा झाला, लाईट नसेल. आता आमच्या गल्लीमध्ये जवळजवळ तनपुरे गल्लीमध्ये आम्ही आतमध्ये बोळीमध्ये जवळजवळ 7-8 महिने झाले आमच्याकडे लाईट नाही आहे. आम्ही भरपूर वेळेस अर्ज दिलेत की बाबा लाईट बसावा, पण ते काय अजूनपर्यंत लाईट बसावं आले आतापर्यंत, आता सुद्धा लाईट बंद आहे. ते काय वाऱ्या वावधानामुळे ते लाईट बंद झाली, तर ते त्यांना सांगितलं पण ते काय परत आले नाही लाईट. आता आमच्या गुळीमध्ये अंधार असतो संध्याकाळी टायमाला, मग आम्हालाच आमच्या घरातली लाईट बाहेर काढून आम्ही लावतो तिथं. हेच जर नगरसेवक असताना एका दिवसामध्ये सांगितलं तर ते काम होत होतं. आता प्रशासक असल्यामुळे 4-4.5 वर्ष म्हणजे आता एक टर्मच पूर्ण झाला त्यांचा, त्याच्यामुळे काम काही झाले नाहीत आणि त्यामुळे समस्या फार वाढलेल्या आहेत. आज मग तिला पहिले 4-8 दिवसाला, 2-4 दिवसाला गटारी साफ होत होत्या. आता महिन्यातून एकदा, 2 महिन्यातून एकदा किंवा हे जवळजवळ येतच नाही म्हणलं तरी चालेल. ही समस्या जादा आहे आणि त्याच्यासाठी लवकरात लवकर नगराध्यक्षपद आणि हे निवडणुका झाल्यानंतर यांनी लवकर ताब्यामध्ये घेऊन या समस्येकडे लक्ष द्यावे, आमची हीच अपेक्षा आहे, दुसरी काय.
त्याचबरोबर
रुग्णालयाबद्दल जर सांगायचं जर म्हणलं तर फारच समस्या आहे राहुरीमध्ये. आज गोरगरीब जनता तिथं जाते, आज तिथं जर जायचं म्हणलं तर अक्षरशः म्हणजे काही जाऊ शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. त्या शासनाने, हे वरच्या शासनाने आता नगराध्यक्षपद झाल्यानंतर त्या तो मार्गी काढावा पहिला प्रश्न, असं आमची एक इच्छा आहे. एक सामान्य नागरिक म्हणून आम्हाला वाटतं की इथं नगरपालिकेचं सरकारी दवाखाना चांगला व्हावा, म्हणजे सर्वांनाही त्याचा लाभ घेता यावा.
आता ग्रामीण रुग्णालय हे शहराच्या बाहेर गेलेलं आहे, तर तुम्ही ते
ग्रामीण रुग्णालय जर शहराच्या बाहेर जर गेलं तर फार मोठी समस्या निर्माण होणार आहे. आज गोरगरीब जनता काही पायी पायी जाणार आहे का 3 किलोमीटर 4 किलोमीटर? आणि आपण रिक्षा वगैरे असं जरी म्हणतो आपण आहे सोय, तर रिक्षावाले 20-30 रुपये घेणार. आज मग गोरगरीब मग इकडे 5-50 रुपयामध्ये दवाखान्यात जाऊ शकत नाही का? मग नगरपालिकेच्या दवाखान्यातच का जाणार? तर गोरगरीब जनता काय पाहते की आपल्याला 2 पैशाचा फायदा व्हावा, की आपल्याला चांगली सुविधा मिळावी. याच्यामुळं जनताला असं वाटतं की ते राहुरी शहरामध्ये असावं, बाहेर जाऊ नये, असं आमचं एक सर्वसामान्यांचं मत आहे. आणि सरकारने त्या गोष्टीवर विचार करावा की ते राहुरीमध्येच असावं, राहुरी शहरामध्येच असावं ग्रामीण रुग्णालय, की त्याच्यामुळे गोरगरिबांचा फायदा होईल, की त्यांना जवळजवळ जाता येईल. असे जर लांब जर गेलं तर जाण्या येण्याचे हाल होतील, गोरगरिबांनी कसं जावं?